हर्षू आणि इकडं ते पक्कडमध्ये तो फटांगडे ठेवतं, तर टिकल्या आपल्या बोलताना त्या. हे बघा टिकल्या पकरीन. आला काय पोरा शोध लावता नाही, एक पकरीन कुठं फटांगडे वाजवता ना. हे बघा आवाज, बघा आवाज. बी आल्या आणि फोड्या. हे बघा इथे पण फोड्या दिसता नाही सगळ्या लाल लाल, आणि इथे मागे पण फोड्या ते बघा. तर आता आम्हालाच नक्की अजून समजायला मार्ग नाही यो कशाच्या गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज अजून आंघोळ वगैरे काही केली नाही, मी जस्ट आता बाहेर निघालो आहे, कारण की रुद्रांश निघालेला बाहेर. हे बघा, आणि आमचा रुद्रांश आज आहे थोडा नरम गरम, कारण की त्याला रात्रीपासून जरा ताप येतोय. आणि आरशूने टेक्निक इकडं बघा नवीन, तो कानाखालीच वाटलं वाटतं. बघू आरशू आणि इकडं ते पक्कडमध्ये तो फटांगडे ठेवतं, तर टिकल्या आपल्या बोलताना त्या. हे बघा टिकल्या पकरीन. आला काय पोरा शोध लावता नाही, एक पकरीन कुठं फटांगडे वाजवता ना. मग ते बघा ना आवाज पण जाम होतोय. खाली वाजव तिथं, वरती नको वाजवू त्याच्यावर. तो तिथं कोपरा उरला बघ लगेच. हे बघा आवाज, बघा आवाज. पोरा म्हणजे काय बोलायला पाहिजे, एक एक टेक्निक अशी आणतात. पकरीचा वाटोला लावशील की त्या ना पप्पा पप्पा तुला पकरी ना ते पिली. हे बघा आता रुद्रांश पण त्यांच्यासोबत खेळतो तिथं. बाईनी शूज बघा, आता त्या दिवशी त्याला डीमार्टमधून ती सँडल आणली, ती घालत होतो, तर ती नको बोलतो, हेच शूज पाहिजे. तर आता तो पण खेळतो, जरा काढले त्याला मुद्दाहून बाहेर, कारण की जरा रात्री ताप आलता त्याला, 100.9 ताप होता त्याला. हिने औषध दिलं तर मी कामावर होतो, हिने फोन केला मला. आता तेव्हा रात्रीपासून तर आतापर्यंत नाही आला अजून ताप त्याला. मुद्दाम त्याला त्यासाठी बाहेर काढला बरं, घाम वगैरे निघून जरा असेल आतमधली काय गरमी ती निघल बरं. तर चला आता मी जरा घेतो वर्कआउट वगैरे करून, आणि मग नंतर तुम्हाला भेटतो फ्रेश वगैरे झाल्यानंतर.
गाईज बाबू बघा सकाळीच गेले ना तिथं बसले, दूध पण नाही पिला काही नाही, न जाऊन तिथं मस्त बसले त्याच्याजवळ खुर्चीवर. न बुटं बिटं बघा. तर गाईज बघा इथं आता आले बाबू, बाबूला बोलवले घरात ना. आता बाबूला काहीतरी खाऊ आणले यावी रात्री कामावरून येताना. आता तो मी याला खाऊ दाखवते. जादू मंतर शिव मंतर मच्छर चावले.
हो, हे बघ मच्छर चाललं इथं बरोबर थोड्या वेळ कसं काय माहिती.
नाही जाम एलर्जी तर नाही झाली काय?
हो, हे बघ ना बोटा बिटा ना पण हे बघ.
मग तेच सांगते.
हे बघ. लाल लाल एलर्जी झाली होती.
एलर्जीच झाली वाटते याला काहीतरी.
हो.
हो, हे बघा.
दाखवायला नाही लागेल.
हा संडे दुसरा पायावर पण वाटतंय.
नाही, हे मच्छर चावलेलं होतं त्याचे.
मच्छर चावले का?
पण हे नाही नाही, हो, हे काय हे के उठलं याचे मग तोंडावर पण उठलं, तेच उठले त्याचे वाटतं.
खाली बघा, खाली यो काय अंगठ्याला पण बघा. आतमध्ये. मग आता आज डॉक्टर पण नाही भेटणार, आज संडे.
उद्या नाही लागत मग.
संडे.
बंद केलं.
जादू मंतर शिव मंतर घ्या ना, घ्या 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 घ्या.
बस तिथं तिथं बस.
आता यावी. कसा त्याला फोडून द्या, फुटणार नाही. ते बघा वाकडे तिकडे करायला लागला.
अरे रे बाबा, याने हलवले अख्खे.
ती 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 केली तुम्ही पण उलटी. मग काय
अरे मलाच नाही समजले ती आणि कुठल्या अजून बॉक्स केला तो.
बाबू काय आहे? पेस्ट्री.
आवडतं तुला? आवडतं?
तुमच्याकडून काल तो लिस्ट मागत होता. मेनू कार्ड, मेनू कार्ड काय काय आहे खाऊ.
हा हो, मेनू काय बोलतो, काय काय भेटतं बिल्डिंग मध्ये बोलतो.
<laughs> हा.
बिल्डिंग मध्येच बोलवता ना.
वाव, फेवरेट. बाबू बघू कसा यो काय
चम्मच कुठे आहे त्याचा? देस त्याला. इथे बस बाबू खाली.
हॅलो गाईज, तर आता माझी कामं बी आटपली सगळी, आलो कपडे बी धुवून. नंतरला बाबूला बघायला लागलो. बाबूची काय अजून आज आंघोळ नाही केली. बाबूला बघायला लागलो तर बाबूला आता काय झाले काय माहिती नाही, का कसली एलर्जी झाली का दुसरा काही प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही. तर आता तोच जरा टेन्शन आलेलं आहे. तर इथं घेतले मी चिकन बनवायला, नाही तर भात पण मी मस्त फुकट ठेवलेलं चावल. नाही इकडं बाबूला घेतले वेगळं आज बनवायला, कारण की बाबूच्या पूर्ण तोंडात पण तोंड असं फुटल्यासारखं झाले. तर आता तो जेवेल का नाही याची पण गॅरंटी नाही, म्हणून मी त्याला फिक्का जेवण बनवायला घेतले. त्याची तब्येत बरोबर नाही तर माझाच अंग कापायला लागले, मलाच आज बरोबर नाही वाटत, जेवण पण बनवायची इच्छा नाही. पण आता काय करायला तर लागेलच. आता ही भांडी आहेत ती भांडी पण घासून घेते. पहिले एकदा आतमध्येच फेरी मारून येते, त्याचं काय चाललंय काय नाही बघते.
इथं घेतलेलं आहे आता रुद्रांशला जेवायला. मी पण झालेलो आहे फ्रेश, म्हणजे कधीच झालो आहे मी, कधीपासून जरा असंच पडून होतो, दमल्या थकल्यासारखं वाटत होता म्हणून. तर आता रुद्रांशला घेतलं इथे जेवायला. हे बघा, त्याला साधा एकदम साधा जेवण बनवलं आहे, चिकन आणि
भात.
एकदम कशा टाईपमध्ये,
एकदम साधा फिक्का जेवण, जसा पहिले छोटेपणी बनवायचो ना तसा.
हे बघा, कारण की तो डायरेक्ट तोंडच फिरवतं.
हे चिकन का
तो बाव आहे बघ, चिकन बाव आहे बघ, चिकन बाव आहे बघ, देस चिकन बाव.
त्याचं काय झालं गाईज माहिती आहे का? त्याच्या तुम्हाला मी दाखवलं ना मग, हे बघा हातावर बी आल्या आणि फोड्या. हे बघा, इथे पण फोड्या दिसतात नाही सगळ्या लाल लाल, आणि इथे मागे पण फोड्या आहेत हे बघा. तर आता आम्हालाच नक्की अजून समजायला मार्ग नाही ह्यो कशाच्या फोड्या आहेत. आता ते बोलतात काय ते बाया बाया येतात ना अंगावर, म्हणजे लहान मुलांच्या पण येतात. तर आता तो वगैरे प्रकार आहे का काय? कारण की त्या बोलतं कशा आल्या तर त्या पाण्यात भरतात, बरोबर ना? कारण की त्या पाण्यात भरतात आणि या अजून तशा काहीच विषय नाही त्यांचा. आणि आज डॉक्टरला पण फोन केला होता, संडे त्याच्यामुळे डॉक्टर आज येणार नाही हॉस्पिटलला. आणि तो सकाळपासून नुसता तेच एकसारखा मागं लागलेला का डॉक्टरला फोन कर, डॉक्टरला फोन कर. तर केलता फोन, डॉक्टर बोलला का आता उद्या, आज नाही, कारण की आज संडे असल्यामुळे त्याला सुट्टी.
आज संडे आहे ना.
आता बघू जर जेवला नाही तर आता त्याला काहीतरी शेवटी पोट भरासाठी दुसरा काहीतरी बघायला लागेल मग. आता जसा होल पातून बितून कसं तरी त्याला भरवायला लागेल, जरा पोट भरवायला लागेल त्याचा.
चिकन चिकन खा. ओके.
कारण की त्याच्या तोंडात पण आतमध्ये इकडं इकडं आतमध्ये तर घशाला पण वाटतं तसं ते लाल लाल झाले, म्हणजे फोड्या आल्यासारखा.
हाय हाय. सफेद तोंड फुटल्यासारखं पण झाले असं सफेद सफेद होतं ना.
आता प्लस त्याच्यात काय आलं, त्याला काल संध्याकाळपासून आला ताप, पण त्याच्यानंतर आता परत नाही आलं, एकदा औषध दिले तर. पण भीती वाटली आम्हाला आता जरा, म्हणजे ॲक्च्युली काय झाले आता जरा इन्फेक्शन वगैरे झाले का आता बायांचे, तेच काय समजायला मार्ग नाही. आणि तो आता कसं एकदम कोमून झाला, आता कोमासला जसा तो लगेच. बघू आता कसं जेवतं का नाही, नाहीतर मग आणू त्याला दुसरा काहीतरी जरा पोट भरण्यासाठी. हे बघा आता जेवतच ना तो. जेवायचं बाबू, हे बघ मस्त बनवले हे बघ. तर आता घेतलेलं आहे आम्ही जेवायला. रुद्रांश तर जेवला नाही, त्याला आणला आम्ही जाऊन नाक्यावरून नारियल पाणी आहे बघा, कारण की आता नारियल पाण्याने तरी त्याचं पोट भरेल बरं. जेवायला हे बघा तसंच टाकले आणि तो जेवायला घेतला आता हिनी धनश्रीनी. आम्ही घेतले आता हे बघा चिकन पुलाव. चिकन पुलाव बोलू शकता, चिकन भात बोलू शकता. संडे स्पेशल मला असं काहीतरी लागतं काहीच असं मसाल्याचा भात, म्हणून हिला सांगितलं बरं चिकनचाच भात बनव. तर चला काही आता जेवून घेतो आणि तुम्ही पण या जेवायला चिकन पुलाव खायला.
थांब थांब, मी काढते.
किती ताप आहे?
100.1.
मग द्यायचं गरम लागतं का?
नॉर्मल आहे म्हणून मी जरा चेक केला. जरा नरनरल्यासारखं पण वाटतंय ना, म्हणून मी जरा चेक केला त्याला.
बाबू.
आता काय करायचं हा पिल्ल्या?
काय सांगू आता, माझंच जीव रडपट आली तर काय.
रडपटी ना. आणि हे बघा काय जो आहे ना, आता असं तिच्या अंगावर राहणार, तिला सोडणारच ना. आता घरांचा बघायचा का त्याला बघायचा, आता असा विषय होईल.
तेच ना, सगळंच बघायला लागते, करणार काय?
देतं का, देतं घेऊन मग औषध?
आता तुम्ही जरा वेळेला घ्या, मी भांडी बिंडी घासून येते मध्ये. नाही, नारळ पाणी.
नारियल पाणी.
नारळ पाणी पिशील ना? मग मी भांडी घासून येते पटकन.
हे बघा, आता असंच अंगावर झोपून राहील तो तिच्या. बाबू.
काय देते हा, डॅडूंच्या जवळ जा जरा, मी येते भांडे बी घासून. हा. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झाली, मस्त सगळी कामं वगैरे आटपली ना, आता बसले, दिवाबत्ती वगैरे केली. नाही इकडे बघा, कोणी दिला बाबू, कोणी दिला? इकडे बघा पेस्ट्री आले परत ना, टोन माखवले नाही तर नारळ पाणी पण चालूच आहे याचा. जाम तरी अजून आहे त्याची किरकिर, कारण की खाज वगैरे येते त्याला. तर बघू आता उद्यापर्यंत बघू काय आहे काय नाही. मग नंतर कुठे जायचं आपण?
डॉक्टरकडे.
तर गाईज बघा इकडे यांचा चालले क्रिकेट.
टाक.
हे जाऊन आले जरा बाहेर.
आता टोबर पडलास का भाईनी? फास्ट बॉलर आहे आमचा भाई रुद्रांश.
हे जाऊन आले जरा बाहेर. बघ बघ,
तो बघ, रुद्रांश फास्ट बॉलर आहे. रुद्रांश.
हे गेलते जरा बाहेर ना, आता आले तोपर्यंत मी खेळत होतो याच्याबरोबर.
आता मी बॉलिंग करतो रुद्रांशला.
बॉलर बॅटर दोघांचा पण नाही.
अरे ही बॉलिंग, ही बॉलिंग. हो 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 हो. हम्म. ले
क्रिकेट चालू आहे यांचं, क्रिकेट.
मार जोरात, जोरात मार ना, जोरात मार.
आता फटकाच नाही मारित तो बरोबर.
हो, पण आता जरा काय झालं का माहिती, खेळत ना कधीपासून. जोरात मारा, मार जोरात.
मगाशी बरोबर मारत होता.
हम्म. त्याला आता खाऊ पाहिजे, बोललं खाऊ आण ना, खाऊ पाहिजे तुला. जेवल कोण, जेवल कोण, जेवल.
तू संध्याकाळपासून काय ब्लॉग शूट केलाच नाही, कारण की रुद्रांशलाच घेऊन आहे कधीपासून, कारण की त्याची आता तब्येत जरा खराब आहे म्हणून. आता हे बघा, त्याला घेतले दही खायला, कारण की तो जेवतच नाही, कारण त्याच्या तोंडात पण फोड्या झाल्या, बरोबर ना?
तोंड फुटल्यासारखं.
तोंड फुटल्यासारखं झाले त्याचं. आणि हे बघा, आता त्याला दही आणले, म्हणजे त्यांनी एक अर्धा वाडगा खाल्लेला आहे तो, त्याला परत घेतली दुसरी, पण तो आता सांगतं का नको, दुखते दुखते करायला लागला तो आता तोंडामध्ये त्याचे. आता काय आहे तर आता उद्या बघायला लागेल नक्की काही इन्फेक्शन झाले त्याला, एलर्जी कशाची का, आता काय ते बायांचं आहे ते बघायला लागेल आता, म्हणजे फोड्या येतात त्या बायांच्या, कारण की ते सांगतात म्हणजे आल्यानंतर त्या भरतात पाण्यात, आणि त्याच्या आता सकाळपासून आल्यात म्हणजे त्या हातावर पायावर, पण अजूनपर्यंत काय ते म्हणजे अशा पाण्यात वगैरे भरलेल्या नाहीत. आता बघू सकाळपर्यंत जर नसला तसा तर मग त्याला डॉक्टरकडेच न्यायला लागेल, नाहीतर मग जर बोलतो बायांचं असलं डॉक्टरकडे नाही न्यायचं असं सांगतात, बरोबर ना?
नाही नाही डॉक्टरकडे.
ते आता बघू त्यांनी आता कसं. आणि मला पण कुठंच म्हणजे कुठंच निघून नाही देत, घरातून बाहेरच निघून नाही दे मला पण, मागच लागतं कुठं चालला तू, जाऊ नको, थांब थांब. त्याच्यामुळे मी आज कामावर पण सुट्टी घेतली, घरातच थांबले. आता बघू जर त्यांनी परत थोड्या टायमात खाली दही तर घेतो त्याला, भरवतं बरं ही धनश्री.
पण कारण की जेवला नाही ना तो म्हणून.
जेवायला म्हणजे जेवायलाच काय, तो त्याचं तोंड फुटले आतमध्ये, म्हणजे फोड्या झाल्या गरम गरम तो.
दही एवढा आवडीशी खात ती नाही खायला मागत.
मग आता तो बघा, तो नारियल पाणी अजून तास म्हणजे पिला त्यांनी, संपवला तर तिथंच आहे तो पण नारियल. तुम्ही पिला ना तो? तर चला काही आता आम्ही पण जेवायला बसलेलो आहे, कारण की रुद्रांश तर नाही जेवणार, रुद्रांशला दिली दही, जर परत खाली तर परत त्याला दहीच देव. आता हे बघा परत येऊन मांडीवर बसला धनश्रीच्या, कारण की तो आता तिला सोडणारच ना रात्रभर. आता तिने पण घेतलं जेवायला, तिने वाटतं दुपारचा
सांगते जेवूच नको.
तिने वाटतं आता दुपारचं घेतलंय.
हो, थोडासा.
थोडासा राईस बघा. आणि आता जेवण आणलेलं आहे, आता हिला सांगतं का जेवूच नको, मग आम्ही जेवलो नाही तर कसं होईल, आणि तुला कोण बघेल, आमच्या अंगात ताकद नको का? आता मी पण येऊ त्याला काही दोन वेळा नाक्यावर नेलता, नाक्यावली पण आणला, म्हणजे घरात पण त्याला कंटाळा नको यायला नुसता. मी पण घेतो जेवण, धनश्री पण जेवायला बसलेली आहे. हे बघा आता जेवायला आहे वजडी, वजडीचा रसा, इथे आहे चिकन सुका आणि भाकरी. माझी भाकर का माखून आणले.
रशन.
<laughs> तर चला गाईज, येतो जेवून. तुम्ही पण या जेवायला. आणि बाबू बसलेल्या बघ इथं आमच्या बाजूला. हा, हे बघा, असं वैतागले तो. तर चला गाईज, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Hello guys, bye bye.
Bye bye. तर चला, बाय बाय.